मध्यरात्री एकनाथ शिंदे काही आमदारांना घेऊन सुरतच्या दिशेनं रवाना झाले दुसऱ्या दिवशी या बंडामागे भाजपचा हात आहे अशी चर्चा सुरू झाली कारण गुजरातचे सी आर पाटील मोहित कंबोज अशी लोकं थेटपणे हॉटेलवर आल्याची चर्चा सुरू होती सुरत ते गुवाहाटी हा प्रवास सुरू झाला आणि या बंडामागे महाशक्ती असल्याच्या चर्चा सुरू झाल्या तरीसुद्धा भाजपचे नेते थे थेट काही समोर येत नव्हते महाराष्ट्रात मात्र शिंदेचं बंड कसं फसणार याबाबत जोरदार चर्चा झडत होत्या किमान दोन तृतीयांश आमदारांना घेऊन शिंदे बाहेर पडले भाजपमध्ये मर्ज झाले तरच त्यांची अपात्रता वाचू शकते असं बोललं जाऊ लागलं पण स्क्रिप्ट यापेक्षा वेगळी होती थेट पक्षावर दावा शिवसेना काढून घेणं शिंदेंना मुख्यमंत्री करणं अशा अनेक गोष्टी स्क्रिप्ट समोर आल्या आणि ही स्क्रिप्ट फार पूर्वीपासूनच लिहिली गेली आहे है, हे स्पष्ट झालं सांगण्याचा मतितार्थ इतकाच आहे की जे काही होईल त्याची आखणी भाजपनं पूर्वीपासूनच केलेली असेल आता सुद्धा अशाच एका स्क्रिप्ट ची चर्चा ती म्हणजे शिवसेनेत तिसरी फूट घडून आणण्याची एकनाथ शिंदे आपल्या संख्याबळावरती दबाव ठेवून भाजप समोरच्या अडचणी वाढवत आहेत त्यामुळे जोपर्यंत शिंदे पॉवरफुल राहतील तोपर्यंत भाजपला हात पाय पसरता येणार नाहीत पर्यायानं ये ना, जिथं भाजपला पर्याय नाही असेच नेते सोबत घेऊन शिंदेच्या शिवसेनेत तिसरी फूट घडवली जाईल अशा या चर्चा उदय सामंत अशा तिसऱ्या फुटीचं नेतृत्व करतील असा आरोप सुद्धा सुषमा अंधारे यांनी केलेला आहे पण खरंच असं काही होईल का सध्याच्या या संघर्षात शिवसेना शिंदे गटाच्या किती भाजपचे लोक आहेत ते आमदार कोण असू शकतात आणि कुठल्या तीन फॅक्टरवर हे आमदार कोण आहेत हे आपल्याला ठरवता येतं पाहूयात आजच्या या व्हिडिओतनं नमस्कार मी आरती आणि तुम्ही बघताय बोल तर शिंदेच्या गोठातले भाजपचे आमदार किती आहेत हे ठरवण्यासाठीचा पहिला फॅक्टर आपण लावूयात तो म्हणजे नंतर जॉईन झालेले आमदार तारखेच्या निवडणुकीनंतर मध्यरात्री एकनाथ शिंदे एकोणतीस आमदारांना घेऊन सुरतला गेले तिथनं एकनाथ शिंदेनी गुवाहाटी गाठलं त्यानंतर एक एक आमदार एकनाथ सोबत जोडला जाऊ लागला आता हे जोडले गेलेले आमदार देवेंद्र फडणवीसांच्या सूचनेनंतर गेले तशी चर्चा होती तेव्हा फडणवीसांनी सुद्धा आपण बोलल्यानंतर बच्चू कडू गुवाहाटीला गेले असं माध्यमांना सांगितलं होतं थोडक्यात मागून जी काही लोक गेली ती एकनाथ शिंदेच्या बंडात नव्हती किंवा त्यांना तशी कल्पना नव्हती पण नंतर अशा लोकांना भाजपने सांगितलं आणि त्यानंतरच ही लोक जॉईन झाली आता लोकांमध्ये कुठकुठले आमदार होते तर उदय सामंत होते दादा भुसे संजय राठोड गुलाबराव पाटील योगेश कदम मंजुळा गावित चंद्रकांत निंबा पाटील दीपक केसरकर मंगेश कुडाळकर आता यापैकी अनेक नावं ही फडणवीसांची सूचना आल्यानंतरच गुवाहाटीला गेली एकनाथ शिंदेसोबत गेली असं बोललं जातं आता फडणवीसांची सूचना हा फॅक्टर गृहित धरला तर ही नावं उद्या तशी वेळ आल्यानंतर एकनाथ शिंदेच्या सोबत राहतील की देवेंद्र फडणवीस आणि भाजप सोबत राहतील हा महत्वाचा मुद्दा आहे आता शिंदेच्या गोठातले भाजप आमदार किती आहेत हे ठरवण्यासाठीचा सा दुसरा फॅक्टर आपल्याला लावता येतो तो, तो म्हणजे कोणते असे नेते आहेत जे शिंदेच्या शिवसेनेपेक्षा भाजप आणि देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे आहेत तर यामध्ये आता वेगवेगळ्या नेत्यांची वेगवेगळी कारण आहेत जसं की रामदास कदम हे एकनाथ शिंदेना सिनियर आहेत गजानन कीर्तीकरांच्या पत्नीनं ज्युनियर शिंदेच्या हाताखाली काम करायचं असं शल्य बोलून दाखवलं होतं रामदास कदम यांच्यासारखे नेते सुद्धा याच फॅक्टर मधले राजकीय पुनर्वसन या नेत्यांना आवश्यक आहेच पण ते भाजपच करू शकतं याची जाणीव सुद्धा या नेत्यांना आहे असे शिंदेना सिनियर असणारे रामदास कदम आणि या फॅक्टरवर येणारे योगेश कदम ही नावं आपल्याला घेता येतात तानाजी सावंत हे सुद्धा तसं महत्वाचं नाव आहे पहिल्या कॅबिनेटमध्ये सुपर मंत्री असणारा तानाजी सावंत यांना नंतर मात्र साईड लाईन करण्यात आलेलं आहे ते सुद्धा फडणवीसांचे क्लोज आहेत त्यामुळे वेळ आली तर शिंदेपेक्षा भाजपच हो योग्य आहे अशी त्यांची भूमिका असू शकते विशेषतः शिक्षण संस्था आणि कारखान्यांचं जाळं असल्यानं भाजप सोबतच राहणं त्यांच्यासाठी सगळ्यात सुरक्षित ठरू शकतं असं अजून एक नाव आहे ते म्हणजे अमोल खतळांचं म्हणायला ते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत आहेत पण ते विखेंचे आमदार आहेत विखे म्हणतील ती पूर्व दिशा अशीच त्यांची भूमिका असेल आणि विखे फडणवीस यांचं सख्य पाहता फडणवीसांच्या शब्दापलीकडे विखे नाही आहेत पर्यायानं ना खताळांची भूमिका बाजूनं पर्यायानं भाजपच्या बाजूनं असू शकते अजून एक नाव आहे मुरजी पटेल फक्त तिकिटासाठी शिंदेच्या शिवसेनेत गेलेले आणि निवडून आलेले आमदार ते काल पण शिंदेच्या शिवसेनेत नव्हते आणि आज पण नाहीयेत असं म्हणावं लागतं निलेश राणेंच्या बाबतीत सुद्धा हेच लागू होतं मतदारसंघ शिवसेनेला जातोय म्हणून शिवसेनेत अन्यथा सगळं कुटुंब भाजपात त्यामुळे शिंदे सेनेपेक्षा राणेंसाठी भाजप आणि फडणवीस महत्वाचे ठरतात आता संतोष बांगर यांच्यासारख्या नेत्यांच्या भूमिकेबद्दल बोलूयात संतोष बांगर हे कट्टर एकनाथ शिंदेचे भक्त पण बांगर हे थेट विधानसभेत शिंदेना जॉईन झाले त्यामुळे ठाकरेंच्या बाजूने ते कसं बोलत होते याचे व्हिडिओ आजही मीडियावर फिरतात त्यामुळे बांगर हे कट्टरच राहतील असं म्हणता येत नाही हिंदुत्वादाची भूमिका त्यांनी आपल्या मतदारसंघात घेतलीय यात्रा सुरू केली अनेक हिंदुत्वाचे प्रयोग ते करतच असतात साहजिकच बांगर हे भाजपसोबत राहतील असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही आता राहतात ती दोन नावं एक म्हणजे उदय सामंत आणि दुसरे म्हणजे शंभूराज देसाई ही दोन्ही नावं तशी एकनाथ शिंदेच्या जवळची पण उदय सामंत फडणवीसांच्या सुद्धा तितकेच जवळचे कोकण कोकणात चालणारे उद्योग आणि सत्ता हे टिकवणं हे सामंतांचं प्रमुख ध्येय आहे त्यामुळे उदय सामंत आणि त्यांच्यासोबत किरण सामंत आणि त्यांच्यासोबत कोकणातले अन्य दोन जण सामंत म्हणतील ती पूर्व दिशा घेतील शंभूराज देसाई हे सुद्धा शिंदेच्या जवळचे पण मूळ प्रश्न आहे तो सत्तेचा पाटणकरांना घेऊन भाजपने त्यांच्या मतदारसंघात फिल्डिंग लावलेलीच आहे देसाई हे मूळचे काँग्रेसचे पण तिकिटासाठी ते सेनेत गेले आणि सेना देसाई समीकरण पक्क झालं त्यामुळे स्थानिक समीकरण आणि राज्यातल्या सत्तेचा स्कोप पाहूनच त्यांची निष्ठा ते आखताना दिसू शकतील आता बोलूया तिसऱ्या फॅक्टरवर तो म्हणजे स्थानिक समीकरणांचा जेव्हा राज्यात मविया झाली आणि शिंदेनी बंड केलं तेव्हा या गटाची प्रमुख मागणी काय होती तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत युती नको कारण मतदारसंघात अजित पवार त्यांच्या माणसांना बळ द्यायला लागलेत आणि आम्ही अडचणीत येतोय आता हाच फॅक्टर आजही काही आमदारांच्या बाबतीत लागू होतो पण भाजप शिंदेची शिवसेना हे जर फिसकटलं आणि भाजपमध्ये गेलो तरच स्थानिक पातळीवर निवडून येण्याची गणित सोपी होतात अशा यादीत कोण येतं तर अर्जुन खोतकर आता कैलास गोरंट्याल यांनी भाजपमध्ये प्रवेश केला अशा वेळी शिंदे वेगळे झाले तर गोरंट्याल यांना भाजप पुढच्या वेळी तिकीट देऊ शकतं पुन्हा अडचण वाढू शकते त्यामुळे भाजपसोबत संघर्ष टाळायचा असेल तर भाजपसोबत टिकून राहणं खोतकरांना बरं पडतं विजय बापू शिवतार यांचं सुद्धा तसंच आहे त्यांचे विरोधक संजय जगताप यांना भाजपमध्ये नुकतंच घेण्यात आलंय बरं हे सगळं आता दोन चार महिन्यात झालेलं आहे त्यामुळे तुम्ही सोबत या नाहीतर तुमचा विरोधक आमच्याकडे तयार आहे असं भाजपला सांगता येऊ शकतं विटा खानापूरचे आमदार सुहास बाबर यांचं सुद्धा तसंच झालंय त्यांचे विरोधक वैभव पाटील हे सुद्धा भाजपात गेलेत त्यामुळे त्यांचीही अडचण शंभूराज देसाईंचे विरोधक सत्यजित पाटणकर सुद्धा भाजपमध्ये गेलेत थोडक्यात या स्थानिक फॅक्टरवर भाजपसोबत असणारी शिंदेची साथ संपुष्टात आली तर स्थानिक समीकरण ओळखून भाजपसोबतच राहणं या नेत्यांना महत्वाचं ठरणार आहे आता येतो चौथा महत्वाचा फॅक्टर तो म्हणजे वादाचा म्हणजे जे नेते अडचणीत आहेत अशी नावं संजय राठोड हे ना वादात आहेच भाजपनं मागणी करून त्यांचा राजीनामा पूजा चव्हाण प्रकरणात घ्यायला लावला होता संजय राठोड सत्तेसोबत असल्यानंच ते सेफ आहेत प्रताप सरनाईक आहेत त्यांच्यावर बरेच आरोप झालेत महाविकास आघाडी असताना आपण भाजपसोबत जावं म्हणून त्यांनी ठाकरेंना पत्र लिहिलं होतं त्यामुळे सत्तेच्या विरोधात जाण्याची त्यांची भूमिका नसते संजय शिरसाट हे हॉटेल प्रकरणात वादात आहेत संदीपान भुमरे यांचे विलास भुमरे हे आमदार आहेत आणि त्यांच्या ड्रायव्हरच्या नावाने असलेल्या जमिनीची चर्चा झाली होती भावना गवळी ईडी प्रकरणात अडचणीत आल्या होत्या असे अनेक नेते आहेत ज्यांना काही ना काही कुटाणे ज्यांचे चालूच आहेत त्यामुळे भाजपला शिंगावर घेणं त्यांना जड जाऊ शकतं पण आमदारांच्या पलीकडं भाजपसाठी खासदार सुद्धा महत्वाचे ठरतील श्रीकांत शिंदे नरेश मस्के, हे तीन खासदार एकनाथ शिंदे यांचे खास म्हणून ओळखले जातात तर वायकर हे आरोपीच्या ते भाजपसोबत पंगा घेणार नाहीत प्रतापराव जाधव केंद्रातली पॉवर सोडतील का हा प्रश्न आहे आणि धैर्यशील माने लोकल समीकरणांवरती आपला निर्णय घेतील भुमरे सुद्धा आरोपांच्या पिंजऱ्यात असल्यानं ते काय करतील हा मुद्दा आहेच थोडक्यात खासदारांच्या पातीवर सुद्धा असं काय घडलं तर मोठा फटका शिंदेंना बसू शकतो आता यातली कुठली नावं भाजपकडे जास्त झुकतात हे तुम्हीच ठरवू शकतात पण या चार फॅक्टर मुळे प्रसंगी शिंदेंना सोडून ही नावं भाजपकडे जातील हे मात्र नक्की अर्थात ही स्क्रिप्ट सुद्धा अगोदरच लिहिलेली असेल तर नेमकं का काय होईल तुम्हाला काय वाटतं अशी स्क्रिप्ट लिहिलेली असेल का तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलवुडू ला सबस्क्राईब करा